अशा प्रकारे कटोरी काढायला तुम्हाला प्रॉब्लेम येतो का किंवा छाती नुसार कटोरी किती घ्यायची आहे, तर हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे rupalichireallifestory. तर आज बघा आपण काय बघणार आहोत की बघा कटोरी ब्लाऊज ज्यावेळेस आपण शिवतो किंवा कटिंग करतो तर त्यावेळेस आपण क कटोरी म्हणजे किती टाकली पाहिजे. तर आता तुम्हाला समजत नसेल ना तर मी इथे तुम्हाला सांगते, टाईम न घेता लगेच व्हिडिओला सुरुवात करते. तर आता इथे बघा तुम्हाला समजत असेल की आपल्या आपण अशा प्रकारे योगपट्टी काढतो, पुढचा गळा वगैरे काढतो, बॅक पार्ट वगैरे सगळं म्हणजे आपण रेडी करतो. आता काय होतं की इकडे बघा आपल्याला इथे कटोरीचा माप टाकायचा असतो. तर मग कटोरी छातीनुसार किती घ्यायची, आता जे नवीन शिकत असतील तर त्यांच्यासाठी काय होतं की कटोरी म्हणजे छोटी पडते किंवा मग जास्तच मोठी होते, कारण की ते माप परफेक्ट नसतो, त्यासाठी कटोरी छोटी मोठी होऊन जाते. तर परफेक्ट अशी कटोरी जर तुम्हाला कटोरीचा ब्लाऊज शिवायचा असेल तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग टाईम न करता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर आता तुम्हाला मी हा फॉर्म्युला बघा दाखवलेला आहे की आपण बघा ज्यावेळेस म्हणजे हे करायचं असतं आपल्याला कटिंग पेपर कटिंग करायचं असतं. आता मी तरी काय करते की ज्यावेळेस आपल्याला म्हणजे ब्लाऊज वगैरे येतात त्यावेळेस मी पहिला पेपरवर करते आणि पेपरवर म्हणजे माप वगैरे व्यवस्थित टाकून कटिंग केल्यानंतर मी अस्तरवर त्याला कटिंग करते. कारण की काही काहींचं शरीरामध्ये खूप म्हणजे असे बदल असतात का, म्हणजे जे होतं ना की छातीचा भाग हा कमी असतो आणि कमरेचा भाग जो असतो ना तो जास्त असतो. आणि कधी कधी त्याच्यामध्ये असं उलट पण असतो की छाती बघा जास्त असते आणि कंबर छोटी असते. तर अशा प्रकारे म्हणजे चेंजेस असतात. त्यावेळेस मी तरी काय करते की पहिला पेपरवर मी डायग्राम क हे काढून घेते, कट करते आणि नंतर मी अस्तरवर कट करून नंतर मेन फॅब्रिक कट करते. तर तर पुढे मी आता तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आणि काय करायचं आहे ते. तर आता इथे बघा मी तुम्हाला दाखवते की ही आहे ही योगपट्टी आहे बघा, ही आहे योगपट्टी आणि हा आहे तो फ्रंट पार्टचा गळा आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं असतो का इथे बघा इथे आपल्याला कटोरीचा माप टाकायचा असतो. तर मी तुम्हाला दाखवते, आपल्याला कटोरीचा हा माप टाकायचा असतो. पण मेन गोष्ट काय होते की आपल्याला छातीनुसार कटोरी किती घ्यायची असते, तर इथे मेन हा प्रॉब्लेम आहे. क कधी कधी काय होतं आपली मोठी छोटी होते कटोरी, तर परफेक्ट येण्यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला वापरायचा आहे. तर आता हा पेपर आपण साईडला ठेवू आणि आता इथे बघा, तुम्हाला अजून समजावं म्हणून मी सांगते, कुठलीही छाती असू दे कुठलीही, तर तिचा चौथा भाग घ्यायचा. चौथ्या भागामधनं तुम्हाला कंपल्सरी तीन इंच त्याच्यामध्ये कमी करायचं आहे. तुम्ही काहीच लक्षात नका ठेवू, फक्त एवढं लक्षामध्ये ठेवून द्या का छातीचा जो चौथा भाग येत असेल त्याच्यातनं तुम्हाला तीन इंच वजाबाकी करायचे आहेत आणि वजाबाकी करून त्याच्यामधले कमी करून तुम्हाला जो कुठला म्हणजे तिथे माप येत असेल तो तिकडे तुम्हाला कटोरीला माप टाकायचं आहे. तर इथे बघा अडतीस साईजचा मी इथे माप उदाहरण दिलेलं आहे की साडेनऊ इंच, अडतीस साईजचा साडेनऊ इंच येतो माप छातीचा चौथा भाग, त्याच्यामधनं मी तीन इंच कमी केले तर झालं किती साडेसहा इंच. तर तसं तरी आपण छाती म्हणजे अडतीसला आपण साडेसहाचा माप टाकतोच, तर कोणी कोणी बघा सहा इंचसुद्धा टाकतो, सव्वा सहा पण टाकतो. तर हा माप इथे परफेक्ट आहे. तुम्हाला समजावा म्हणून मी इथे तुम्हाला पुन्हा समजावून सांगितलेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही कुठल्याही साईजचा, कुठलाही असू दे, म्हणजे कुठलीही साईज असू दे छातीची, तुम्हाला हाच फॉर्म्युला वापरायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवून द्यायची की ज्यावेळेस बघा आता आपण कटोरी त्याच्यावर मार्क केलं, कटोरी काढली, सगळं झालं आणि अशा प्रकारे आपण दीड दीड इंच वाढवली. त्याच्यानंतर एकदा पुन्हा चेक करायचं की आपली जी कटोरी आहे ती परफेक्ट. बघा मी आता तुम्हाला इथे टेप टाकून ठेवून दाखवलेली आहे की जो कुठला छातीचा चौथा भाग असेल ती परफेक्ट तेवढी इथे कटोरी आलेली आहे का, तर ते इकडे एकदा पुन्हा चेक करून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये बघा माझा साडेआठ इंच येत होता, कारण की ती चौतीस साईजची कटोरी होती. मग चौतीस साईजचा म्हणजे च चौतीस साईजच्या छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच, तर तो तिथे तुम्ही बघितलाच असेल का बघा तिथे साडेआठ इंच ही कटोरी पूर्ण आलेली आहे. तर तुम्ही फक्त एवढं लक्षामध्ये ठेवून द्यायचं की छातीचा चौथा भाग जो आहे तो तिथे ती पूर्ण जी कटोरी दीड इंच दोन्ही साईडला दीड दीड इंच वाढवून पूर्ण कटोरी आपली ही म्हणजे जो छातीचा चौथा भाग भाग आहे तो तिथे आलाच पाहिजे. आता बघा कटोरीचा माप टाकण्या अगोदर ह्या गोष्टी मी तुम्हाला इथे पूर्णपणे समजून सांगितलेल्या आहेत की आपल्याला कटोरी कशा प्रकारे काढायची आहे. तर आता मी पुढे तुम्हाला कटोरी कशा प्रकारे टाकायची आणि तिथे सुद्धा मापं कसे प्रकारे गळ्याकडनं किती माप घ्यायचं काय ते सगळं मी इथे तुम्हाला आता समजून सांगत आहे. तर बघा इथे चौतीसचं मी तुम्हाला दाखवलेलं ही चौतीसची कटोरी आहे.
तर चौतीसचा साडेपाच इंच तिथे आला. आणि आपण जो गळा बघा इथे राऊंड केलेला आहे तिथे मी एक इंच घेतलेला आहे. तर मी बोलण्यापेक्षा तुम्हाला समजत पण असेल. आणि बघा इथे हा ही आर्मोलची बाजू आहे, तर हा फ्रंट पार्टचा आता आर्मोल आहे. तर इथे बघा इथे दोन म्हणजे अशा प्रकारे रेषा असतात, एक आपला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट. तर आपल्याला काय करायचं, जो फ्रंट पार्टचा असतो ना आर्मोल, तिकडनं आपल्याला अडीच इंचावर मार्क करायचे. त्याच्यानंतर बघा का अशा प्रकारे म्हणजे पुन्हा अडीच इंचावर सरळ रेष मारून घ्यायची. आणि त्याच्यानंतर बघा काय करायचं आहे का हे जेव्हा तीन पॉईंट आपल्याला भेटतात तेव्हा बघा अशा प्रकारे त्याला सेप द्यायचा आहे. आता इथे मी काहीच केलेलं नाही, म्हणजे जास्त तरी सेप बघा केवढा सुंदर आलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे काही टिप्स असतात ना, त्या जर फॉलो केल्या ना तर तुमची कटोरी एकदम परफेक्टपणे येणार आहे. तर आता कटोरी वगैरे कसं वाढवायचं हे तर तुम्हाला माहिती आहे, फक्त आपला प्रॉब्लेम कुठला होता की छाती नुसार कटोरी किती घ्यायची. तर आता मी इथे कटोरी तुम्हाला वाढवून दाखवलेली नाही मिळत, थोडंफार तुम्हाला मा मागे तुम्ही बघितलं असेल जी कटोरी वाढवलेली होती त्याच्यावर उदाहरण मी दिलेलाच आहे. तर चला तर मग बाय.